Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण हे पूर्ण Maharashtra फिरत आहेत आणि त्यांना जी सत्ता केंद्रात आहे, राज्यात आहे, ती पण लोकल बॉडीमध्ये पण यावी, महापालिकेमध्ये यावी, त्यांची धडपड चालू आहे. म्हणून आज महारॅली आम्ही Bhiwandi मध्ये आयोजित करत आहे आणि त्याच्यात म्हणजे ते दोघंजणं आम्हाला येणार आहेत आणि त्यांचे विचार ऐकायला भिवंडीकर म्हणजे उत्सुक आहेत आणि त्यांनी जे हे आज त्यांचा विचारांनी त्यांनी जे पुढे काम करणार आहेत, आधी काही कामं केली आहेत, हे सगळे विचार घेऊन आमचे जे कार्यकर्ते आहेत ते परत पूर्ण Bhiwandi मध्ये फिरणार आहेत आणि लोकांना त्यांचे आमचे विचार परत सांगणार आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला आजच्या या मीटिंगचा फार मोठा फायदा होईल आम्हाला माहिती आहे. कारण आम्ही जे तीस सीट उभे केले आहेत आणि वीस सीट शिवसेनेचे आहेत, दोन्ही सीट एक चांगल्या मोठ्या फरकाने निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे आणि आजची सभा ही यशस्वी होईल, आम्हाला या सभेचा चिकार मोठा फायदा होईल एवढा आम्हाला माहिती आहे.
अरे हम लोग पूरे मंडई भंडारी भिंडिया सब जाते हैं।